मला सांग गणेश कि कोणी कोणाच्या हातावर तुरी दिल्या होत्या औरंगजेबने शिवाजी महाराजांच्या हातावर तुरी दिल्या तू सांग पृथ्वीराज शिवाजी महाराजांच्या बर आदिलशाह अफजल खानच्या हातावर तुरी दिल्या आदिल?

कोणी कोणाच्या हातावर तुरी दिल त्या औरंगजेबने शिवाजी महाराजला संदेश पाठवता मला तुरी लागत्या शिवाजी महाराज ने औरंगजेबच्या हातावर तुरी द्यायचं का महाराष्ट्राच्या आता म्हणून तिकडं विकायला औरंगजेबला चांगलं वर वरण आवडत हो मी वरण आवडत होतं होतं म्हणून तुरी जाते शिवाजी मारे औरंगजेब ना शिवाजी महाराजांच्या हातात तुरी जाते कसं झाडे दिल त्या त्यांच्याकडे जादा झालं बर शिवाजी महाराज ना औरंगजेबच्या हातावर कसं ला औरंगजेबला पण रातर लावतो <laughs> नाग मुरार ना मुरारबाजीनं दिलेर खानचं द्याल ना औरंगजेब न ना दिलेर खानचं द्याल त्या पुरंदरच पुरंदरचा किल्ला भक्कम बळवट होता ना म्हणून दिलेर खान दिलेर खान एक लाख सैनिक घेऊन युवराला असं शिव शु, शिवरायांना कळाले मुरारबाजीला शिवरायांनी मुरारबा मुरारबाजीला पाठवले तो जास्त तुटू पडला तर सैनिकावर मग दिलेर खान त्याला खूप झाला आणि म्हणाला तुझ्यासारखा सैनिक कुठं तुझ्यासारखा सरदार मी आता लोक पाहिलेला नाही मग दिलेर खान म्हणाला की ना तू आमच्या बाजूला ये मुघल मुघल तुला जहागिरी देतील बक्षीस देतील तू आमच्या साइटून ये ते शिवाजीची साईड सोड आमच्या साईटून ये म्हणे आम्ही तुमची चाकरी करत म्हणे मग ना शिवाजी महाराजांची त्यांची शिव युक्ती चालेल ना त्यांची खूप माणसं मिळते ना मग मग तो दिलेर खान अंबरीत बसला मग म्हणाला तो